एकदम कडे.
नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण कोणत्या चार गोष्टी केल्या पाहिजे की जेणेकरून आपल्यावर कुलदैवत आपल्यावर प्रसन्न होतील. तर चला आपण माहितीला सुरुवात करूया. तर आपल्यापैकी बऱ्याच मैत्रिणींना कुलदैवत आपल्याला कोणता आहे, कुलदेवी कोणती आहे हे माहिती नसते. तसेच अनेकांना जर माहिती जर असेल तर या कुलदेवीची आपण सेवा कशी करायची हे त्यांना माहिती नसते. त्यामुळे आपल्यावर कुलदैवत आपल्यावर नाराज होत असते. तर आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण कोणत्या चार गोष्टी केल्या पाहिजे की जेणेकरून कुलदैवत आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. तर आपण जाणून घेऊया की कुलदेवतेला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण कोणत्या चार गोष्टी केल्या पाहिजे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण व्हिडिओ सुरुवात करण्याआधी आपण कुलदेवता म्हणजे काय, कुलदेवता कुणाला म्हणायचं असतं याची माहिती आपण सुरुवातीला घेऊया. तर आता कुलदेवता म्हणजे काय, तर कुल म्हणजे काय, तर कुटुंब, आणि देवता म्हणजे दैवत, म्हणजे आपल्या कुळाचे देवता म्हणजेच कुलदैवत होय. मग या मग ज्या कुळाचे दैवत हे पुरुषी रूप असतील तर त्यांना आपण कुलदेवता असे म्हणत असतो. तर ज्या कुळाचे दैवत हे महिला रूपी असेल तर त्याला कुलदेवी असे म्हटले जाते. या कुलदेवताची आपण विशिष्ट सेवा केल्यास आपल्याला नक्कीच त्याचा लाभ मिळत असतो. जसे आपल्या घरात काही सुखकारक किंवा दुःखकारक घटना घडत असतात, म्हणजे जसे लग्न, आरोग्य, लहान मुलांचे जन्म, त्यांचे शिक्षण, व्यवसायात आपली प्रगती, नोकरी अशा काही गोष्टी आहेत की त्यातून आपण सुखरूप असे बाहेर पडत असतो. वाईट शक्तीपासून आपले रक्षण होत असते. वाईट गोष्टीपासून किंवा आपल्या कुटुंबाच्या बाबतीत घडण्यापासून दूर राहतात आणि जे आपले रक्षण करतात त्यालाच आपण कुलदैवत असे म्हणतो. म्हणून आपण कुलदेवताची आपण सेवा करणे हे खूप महत्त्वाचे आहे. तर या कुलदेवतेसाठी आपण कोणत्या चार गोष्टी केल्या पाहिजे ते आता आपण पाहूया. तर सुरुवातीला म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवतेचे कुल किंवा कुलदेवीचे मूर्ती किंवा टाक असणे पाहिजे. म्हणजे आपल्या घरामध्ये मूर्ती किंवा टाक हे कुलदेवताचे किंवा कुलदेवीचे आपल्याला असले पाहिजे. आणि हे केवळ असणेच एवढे नाही तर आपण त्या कुलदेवीची किंवा कुलदेवतेचे दररोज आपण त्याची नित्य नियमाने आपण पूजा मनोभावे आणि श्रद्धेने केलीच पाहिजे. हे महत्त्वाचा पहिला नियम आहे. तसेच त्यातला दुसरा नियम म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे आपण दररोज आपल्या कुलदेवाचे एक माळ तरी नामस्मरण केलेच पाहिजे. समजा जर तुमची कुलदेवी जर महालक्ष्मी असेल तर आपण श्री महालक्ष्मी देव नम, श्री महालक्ष्मी देव नम असं या मंत्राचा जप केला पाहिजे. तसे तुमचे कुलदेवतेचे जर तुम्हाला नाव माहीतच नसेल तर तुम्ही ओम कुलदेवताय नम, ओम कुलदेवताय नमः असा मंत्राचा आपण जप केला पाहिजे. तसेच तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या कुलदेवतेचा वार कोणता आहे त्या दिवशी आपण त्याचा उपवास केला पाहिजे. खास करून हा कुलदेवतेचा उपवास आपण हा स्त्रियांनीच करायचा असतो की जेणेकरून आपण जर उपवास केला तर आपल्या संपूर्ण कुटुंबाला ते लाभदायक ठरत असते. म्हणून आपण कुलदेवीचा वार आपण त्याचा उपवास केला पाहिजे. जर आपल्याला कुलदेवीचा जर वार माहिती नसेल तर आपण मंगळवार किंवा शुक्रवारी या दिवशी उपवास करावा, कारण मंगळवार आणि शुक्रवार हा देवीचा वार म्हणून म्हटले जाते. म्हणून आपण कुलदेवीचा उपवास हा स्त्रियांनी केलाच पाहिजे. तसेच शेवटची आणि महत्त्वाची चौथी गोष्ट म्हणजे आपण वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवतेच्या किंवा कुलदेवीच्या मूळ ठिकाणी म्हणजे जिथे आपलं कुलदैवत आहे तिथे जाऊन आपण त्याचे दर्शन घेतले पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण दर्शनाला जातो तेव्हा त्या घरातील महिलांनी त्या देवीची ओटी भरलीच पाहिजे. असा शेवटचा आणि महत्त्वाचा असा नियम आहे. तर असे हे चार नियम आपण लक्षात ठेवून आपल्या भगवंताची, आपल्या देवाची आपण सेवा ही केली पाहिजे. आणि ज्या देवाची आपण सेवा करतो आपल्या हातून व्हावी असे वाटते किंवा होईल असे वाटते अशा कुळातच आपल्याला जन्माला घातलेले असते. त्यामुळे आपण आपल्या कुलदेवाची मनोभावे आणि भक्तीने आपण पूजा ही आपण केलीच पाहिजे, नामस्मरण केले पाहिजे. आपण वर्षातून एकदा तरी आपण आपल्या कुलदेवतेला गेले पाहिजे, तिची ओटी भरली पाहिजे. अशा ह्या चार गोष्टी तुम्ही नक्कीच करा, म्हणजे कुलदैवत हे तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतील आणि येणाऱ्या कोणतीही वाईट गोष्ट किंवा वाईट गोष्टीपासून तुमचं कुलदैवत हे तुमचं रक्षण करणारच आहे. म्हणून तुम्ही तुमच्या संपूर्ण कुटुंबाची नेहमीच प्रगती ही तुमची होतच राहणार आहे. म्हणून आपण वर्षातून एकदा तरी आपण आपल्या कुलदेवतेला गेलेच पाहिजे. असे हे चार नियम प्रत्येकाने आपल्या कुलदेवतेसाठी आपण पाळले पाहिजे आणि भरभरून आपण कुलदेवतेची आपण सेवा केली पाहिजे, त्यांचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घेतले पाहिजे. तर असे हे कुलदेवतेला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण हे चार नियम आपण हे पाळले पाहिजे. तर अशी माझी छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.